नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान लातूरमध्ये छावाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट विजयकुमार घाडगे पाटील यांना मारहाण झाल्याचे समोर आले आहे. या प्रकरणानंतर राज्यभरातून प्रतिक्रिया येत आहेत. राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांना निवेदन दिल्यानंतर राष्ट्रवादीचे सूरज चव्हाण आणि कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचे समोर आले. यावर आता ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांनी प्रतिक्रिया दिली आहे. हाके यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांना आवर घालण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांच्या जीवनाशी खेळणाऱ्या माणिकराव कोकाटे यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी संविधानिक मार्गाने आंदोलन केलं. त्यांच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी अजित पवारांच्या कार्यकर्त्यांकडे आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे उत्तर नव्हतं. मग त्या छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना उत्तर काय दिले तर मारहाण केली. या अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना आवरा, नाहीतर तुमचे जहाज निश्चित समुद्राच्या तळाशी घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही, असेही लक्ष्मण हाके म्हणाले आहेत. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी सोशल मीडियावर पोस्ट लिहित सूरज चव्हाण यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. सूरज चव्हाणांना ताबडतोब अटक करा, ही गुंडगिरी आता आम्ही खपवून घेणार नाही. कृषी मंत्री अधिवेशनात ऑनलाईन पत्ते खेळतात आणि लोकांना राग येऊन त्यांनी निषेध व्यक्त केला तर त्यांना रक्तबंबाळ होईपर्यंत ही गुंड प्रवृत्तीची लोक मारणार, असा सवाल दमानिया यांनी केला आहे. सूरज चव्हाण या माणसाची इतकी मजाल की या घटनेनंतर ते एका मराठी चॅनलशी बोलताना म्हणतात की त्या लोकांनी असंवैधानिक भाषा वापरली म्हणून तुम्ही मारहाण करणार, मग मारहाण करणे हे कृत्य संविधानिक आहे, असं दमानिया यांनी पोस्टमध्ये म्हटलं आहे. तुम्हाला संविधान या शब्दाचा अर्थ तरी कळतो का? तातडीने त्या सूरज चव्हाणांची पदावरून हकालपट्टी करा, अशी मागणी दमानिया यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. तसेच मुख्यमंत्री फडणवीस आता तरी थांबवा ही गुंडगिरी, असे या पोस्टमध्ये दमानिया यांनी म्हटलं आहे.